सोलापूर शहरात पहाटे 3 ते 4 वाजण्याच्या सुमारास MIDC परिसरात असलेल्या एका कारखान्याला जी भीषण आग लागली होती, त्या आगीनंतर आता पुन्हा एक मोठी अपडेट जी आहे त्या आगीवर समोर आलेली आहे. आग जी आहे ती आटोक्यात आली होती. साधारण 5 वाजण्याच्या सुमारास ही आग जी आहे ती आटोक्यात आली होती. त्यानंतर पुन्हा जी आहे ती आग जी आहे ती भडकल्याची माहिती समोर आलेली आहे. आपण ही थेट दृश्य पाहत आहात राजनिती न्यूज चॅनलच्या माध्यमातून. सोलापूर शहरातील MIDC परिसरात असलेल्या सेंट्रल कारखान्याला जे आहे ते आग लागली होती. त्या आगीमध्ये जे आहे ते 8 जणांचा होरपळून जे आहे ते मृत्यू झाला होता. त्यानंतर पुन्हा त्या आगीमध्ये ती आग जी आहे ते आटोक्यात अग्निशामक दलाच्या वतीनं ती आग जी आहे ते आटोक्यात आणण्यात आली होती. मात्र आता सध्याच्या घडीला एक मोठे अपडेट जे आहे ते समोर आलेले आहे आणि ती आग जी आहे ती भडकलेली आहे. मोठ्या प्रमाणात या आगीचा भडका उडालेला आहे. रासायनिक स्फोट झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे आणि या रासायनिक स्फोटमुळे ही आग भडकल्याची माहिती जी आहे ती समोर येत आहे. सोलापूर शहरातील MIDC परिसरात तब्बल 14 ते 15 तास उलटले आहेत आणि आग जी आहे ती अद्याप आटोक्यात आलेली आहे. अग्निशामक दलाच्या वतीनं शर्थीचे प्रयत्न जे आहे ते आग विझवण्यासाठी करण्यात येत आहेत. लवकरच ही आग आटोक्यात येईल अशी माहिती जी आहे ती अग्निशामक दलाच्या वतीनं देण्यात आलेली आहे. राजनिती न्यूज चॅनलसाठी मी दत्ता केरे, सोलापूर.